नमस्कार, अनुभूती टॅरेटवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण इथे एक कलेक्टिव्ह रीडिंग करणार आहोत आणि आजचा आपला प्रश्न आहे, हे 11/11चं म्हणजे 11/11चं पोर्टल तुमच्यासाठी कोणते आशीर्वाद देत आहे? या रीडिंगसाठी जी कार्ड्स आली आहेत ती अशी आहेत: Page of Pentacles, Four of Wands, Page of Swords, Ten of Swords, Ten of Wands, Queen of Pentacles, Three of Pentacles, the Hangman, Nine of Wands आणि the world. या कार्ड्सवरून असं वाटतंय की जिथे कुठे तुम्ही एखाद्या गोष्टीचा शोध घेत होता, तुम्हाला काय करावं हे कळत नव्हतं. तुमचे विचार, तुमचं मन पुन्हा पुन्हा भूतकाळात, जुन्या आठवणींमध्ये ओढलं जात होतं. कोणतीही स्पष्टता नव्हती. नकारात्मक विचारांनी तुमचं मन अस्थिर झालं होतं किंवा असंख्य विचारांचे ढग मनात असल्याने स्पष्टता नव्हती. स्वतःचं सत्य वास्तव नक्की काय आहे हे तुम्ही पाहू शकत नव्हता. प्रगती करण्यासाठी पावलं पुढे टाकायची असं ठरवलं तरी तुमचं मन सारखं मागे वळून बघत होतं. असं का, तसं का, अनेक प्रश्नांची उत्तरं तुम्ही शोधत होता. यामुळे काही दिवस तुम्ही निष्क्रियतासुद्धा स्वीकारली होती. एखाद्या गोष्टीच्या कामाच्या बाबतीत तर तुमची जर ही स्थिती असेल तर या स्थितीत आता परिवर्तन येत आहे. या पोर्टलची ऊर्जा इथे या फोर ऑफ वँड्सच्या कार्डमध्ये दिसत आहे. ज्या विचारांनी किंवा लोकांनी तुम्हाला त्रस्त केलं, ज्यामुळे बरेच दिवस तुम्ही एखाद्या ध्येयासाठी फक्त धडपडतच होतात, त्या परिश्रमाचं चांगले परिणाम तुम्हाला कुठेही दिसत नव्हते. तुम्ही केवळ मेहनत घेत होता आणि वाट पाहत होता की आज ना उद्या मला यश मिळेल. वाट पाहून तुम्ही थकला होता. त्या सगळ्या त्रासांचा आता अंत होत आहे. ज्या स्थितीने तुम्हाला पूर्णपणे उद्ध्वस्त केलं, बराच कठीण काळ पाहायला लावला, त्याच स्थितीतून तुम्हाला नवा दृष्टिकोन मिळणार आहे. अंधारावर मात करण्यासाठी हेच नवीन विचार, हाच नवा दृष्टिकोन तुम्हाला मानसन्मान मिळवून देईल. इथे 10 ऑफ सॉर्ड्स, 10 ऑफ वँड्सची कार्ड सांगत आहेत की तुम्ही ज्या नात्याबद्दल विचार करत आहात किंवा त्रस्त आहात, ते नातं मग ते कोणतंही असू शकतं, तर त्या नात्याचा आता अंत होणार आहे. या नात्यामुळे किंवा तुमच्या कामात जिथे तुम्हाला सगळा भार उचलावा लागत होता, संघर्ष करावा लागत होता, बऱ्याच गोष्टी, बऱ्याच त्रासातून जावं लागत होतं, त्या गोष्टींशिवाय किंवा त्या कामाशिवाय तुम्हाला दुसरं काहीही दिसत नव्हतं, त्या तुमच्या स्थितीचा आता अंत होत आहे. त्याबाबतचं सत्य सगळ्यांच्या समोर येणार आहे. तुम्हाला तुमची क्षमता लक्षात येईल. एखादी जादूची छडी तुमच्या हातात येईल, ज्यातून बऱ्याच समस्या तुम्ही सोडवू शकाल. ब्रह्मांडीय मदत, संरक्षण तुम्हाला मिळेल. तुम्ही इतके दिवस कामात व्यस्त असाल तर तुमच्या गावाला किंवा कुठे बाहेर विदेशात फिरायला जाणं होऊ शकतं किंवा सोशल मीडियाद्वारे तुमच्या कामाची नोंद बरेच जण घेतील असं सुद्धा होऊ शकतं.
पुढच्या कार्ड्सवरून असं वाटतंय की पैशाच्या बाबतीत तुम्ही काहीतरी विचार करत असाल तर, किंवा एखादा आजार, शारीरिक किंवा मानसिक समस्या तुमची असेल तर त्याबाबत तुम्हाला मार्गदर्शन करणारी एखादी महिला व्यक्ती तुमच्या आयुष्यात येईल, किंवा तुम्ही जर स्वतः एखादे हीलर आहात आणि हिलिंगबाबत एखादी गोष्ट नव्याने सुरू करत आहात, तुमचं चॅनल सुरू करत आहात, तर तुम्ही त्यात विशेष यश मिळवाल. त्यात उच्च पदापर्यंत तुम्ही जाल. तुमची अंतर्ज्ञानाची शक्ती वाढेल. या कामातून तुम्हाला भरपूर पैसा, स्थिरता तुमच्या आयुष्यात येईल. पुढची कार्ड सांगत आहेत की हे 11-11चं पोर्टल तुमचा संघर्ष संपवत आहे. तुम्ही तुमचं यश साजरं कराल किंवा येत्या काळात एखाद्या कार्यक्रमाला तुम्ही जाऊ शकता. मग ते घरचं लग्नकार्य असेल, मुंज असेल किंवा अजून काही असू शकतं. तुम्ही आधी स्वतःला निष्क्रिय करून कशाचा शोध घेत होता त्या तुमच्या स्थितीत मोठा बदल होईल. तुम्ही तुमचा आनंद अनेकांबरोबर द्विगुणित कराल. अनेक लोकांबरोबर काम कराल. तुम्ही जे काही नियोजन केलं आहे त्याप्रमाणे तुमच्या कामाचा विस्तार करायला अनेक माणसांच्या संपर्कात तुम्ही याल. बरीच माणसं तुमच्याकडे मार्गदर्शनाला येतील, तुमचे विचार ऐकतील असं सुद्धा होऊ शकतं. पिवळा रंग प्रगतीला दर्शवतो. संघर्षाचा काळ संपला आहे. येणाऱ्या काळात तुमची प्रगती होत राहील. जर हे रीडिंग तुम्हाला आवडलं असेल किंवा या चॅनलद्वारे तुम्हाला काही मार्गदर्शन मिळत असेल तर या चॅनलला Subscribe नक्की करा, लाईक्स, कॉमेंट्स करा, जेणेकरून मलाही प्रोत्साहन मिळेल आणि तुम्हालाही असेच अनेक व्हिडिओज मिळत राहतील. धन्यवाद.